TipuSultan स्वातंत्र्य योद्धा, नायक की खलनायक? सध्या जोरदार हा वाद चालू आहे आणि हा वाद उफाळून आलाय काल परवा झालेल्या निवडणुका महानगरपालिकेच्या आणि नाशिक नावाच्या जिल्ह्यामध्ये मालेगाव नावाच्या महानगरपालिकेमध्ये उपमहापौरांच्या ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये लावलेला टिपू सुलतानांचा फोटो आणि त्यावरून वादाची ठिणगी पडली आणि बरेच लोक Tipu Sultan कोण किंवा म्हैसूरचा शासक Tipu Sultan, म्हैसूरचा वाघ Tipu Sultan कसा होता याची चाचपणी करण्यासाठी इतिहासाची पाने उलगडायला लागली. तर आपण आज टिपू सुलतानाचा मोजक्या शब्दामध्ये या ठिकाणी बघूयात इतिहास. प्राध्यापक ज्ञानेश्वर घुगे, तुमचं माझ्या Ghuge sir या युट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण बघूया टिपू सुलतानाचा नेमका इतिहास कसा आहे आपल्या शब्दांमध्ये. तर बघा, आपल्याकडं एक राज्य होतं विजयनगर, ज्याचा संस्थापक होता हरिहर आणि विजयनगर नावाच्या साम्राज्याची राजधानी होती हम्पी. आता हम्पी राजधानी असणारं विजयनगर साम्राज्य, परंतु या हरिहरच्या साम्राज्यावरती 5 सत्ताधीशांनी आक्रमण केलं. एक नगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, गोलकोंड्याची कुतुबशाही, बिदरची बरीदशाही आणि वराडची इमादशाही. ह्या 5 सत्ता एकत्र आल्या. 23 जानेवारी 1565 ला तालिकोट अर्थात राक्षस तागडी जोरदार लढाई झाली, आक्रमण झाली आणि विजयनगर साम्राज्य नष्ट झालं. याच विजयनगर नावाच्या साम्राज्यामध्ये एक छोटस राज्य सुद्धा होतं. विजयनगर नावाच्या साम्राज्याचा भाग म्हणजे म्हैसूर राज्य आणि म्हैसूरची सत्ता ज्या घराण्याकडे होती त्या घराण्याचं नाव होतं ओडियार घराणे. आणि या ओडियार घराण्यातून होता कृष्णराज, एक हिंदू राजा, म्हैसूरचा शासक. या कृष्णराजाच्या दरबारामध्ये दोन महत्वाची पदं, एक प्रधानांचं, दोन सेनापतींचं. तर प्रधान होता नंदराज, सेनापती देवराज काम सांभाळायचे. आणि आज हिंदू राजा असणाऱ्या कृष्णराजाच्या सैन्यामध्ये एका पदावरती होता हैदर अली. सांगायची गरज नाही हैदर अली कोण, तर हैदर अली हा म्हैसूरचा शासक असणारा कृष्णराज यांच्या सैन्यातला एक सरदार, एक सैन्यामधला असणारा अधिकारी हैदर अली. आता हा हैदर अली हळूहळू पुढे काय करतो, त्या सैन्यामध्ये आपली चुणूक दाखवतो. जसे की याला चांगल्या पद्धतीने घोडेस्वारी येत होती, भालाफेक असेल, चपळानं विद्युत गतीनं तलवार फिरवण्याची कला असेल, ह्या गोष्टी अंगी असल्यामुळं हळूहळू हळू या हैदर अलीनं कृष्णराजाला बाजूला करून म्हैसूरची सत्ता स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न केला आणि तो दिवस आला, पुढे हा हैदर अली म्हैसूरचा शासक बनला.
आणि कृष्णराजाला नामधारी केलं आणि शेवटी तर पूर्ण म्हैसूर साम्राज्य हातामध्ये घेतलं. पुढं हैदर अली आणि त्याची पत्नी फातिमा, हैदर अली आणि त्याची पत्नी फातिमा यांच्या पोटी दोन मुलं जन्माला आले. दोन मुलं जन्माला आले. एक होता त्यातला Tipu Sultan आणि दुसरा होता करीम. आता हैदर अली जेव्हा म्हैसूरचा शासक बनला तेव्हा आजूबाजूला अनेक छोटे छोटे राज्य होते. मलबार असेल, त्रावणकोरची सत्ता असेल, बाजूला कर्नाटक असेल, अर्काट असेल, इकडे पेशव्यांचं राज्य असेल, आजूबाजूला छोट्या सत्ता होत्या. सातत्यानं वादविवाद, आक्रमण, लढाया, हल्ले, प्रत्युत्तर ह्या गोष्टी सातत्यानं चालायच्या. कशासाठी? तर महसूल असेल, संपत्ती असेल, कर असेल आणि प्रदेशाच्या सीमा विस्तारीकरण असेल. आपल्या आपल्या प्रदेशाच्या सीमा वाढून आपलं राज्य विस्तारण्यावरती फोकस. मग हैदर अली लढत होता, परंतु लढता लढता ब्रिटिशांची नजर हैदर अलीच्या साम्राज्यावर गेली. साहजिकच याच्यातून हैदर अली आणि इंग्रज यांच्यात वाद सुरू झाले. साहजिकच वादाचं रूपांतर युद्धांमध्ये झालं. पाहता पाहता हैदर अलीचं ब्रिटिशांसोबत युद्ध सुरू झालं पहिल्यांदा 1767 1769 या काळात. जोरदार प्रतिकार केला हैदर अलीनं आणि ब्रिटिशांना नमवलं, आपली ताकद दाखवून दिली. शेवटी मद्रासचा तह करावा लागला, युद्ध थांबलं. दुसरं आक्रमण झालं इसवी सन 1780-84. पुढच्या युद्धाची सूत्र हैदर अलीच्या मुलाकडं अर्थात टिपू सुलतानाकडे आली आणि टिपू सुलतानानं पुढचं नेतृत्व केलं. टिपू सुलतानानं पुढचं नेतृत्व केलं, युद्ध थांबविलं आणि पुढे याच काळामध्ये आपल्या भारतामध्ये बंगालच्या गव्हर्नर जनरल पदावरती आला कॉर्नवॉलिस नावाचा गव्हर्नर जनरल. कॉर्नवॉलिसनं टिपूचा कायमचा बंदोबस्त करायचं ठरवलं आणि 1790 ला कॉर्नवॉलिसनं टिपूच्या प्रदेशावर आक्रमण केलं. 1790-92 निकाराची झुंज दिली टिपूने आणि ब्रिटिशांच्या विरोधात टिपू लढला. परंतु 1792 ला टिपू सुलतानाचं पूर्ण राज्य त्या ठिकाणी गेलं, इंग्रजांसोबत लढले आणि शेवटी 1799च्या लढाईमध्ये Tipu Sultan धारातीर्थी पडला. 4 मे 1799 ला इंग्रजांसोबत लढता लढता. आता इंग्रजांसोबत लढता लढता मरण पावला. पण या लढायामध्ये आधुनिक शस्त्रांनी सज्ज असलेल्या इंग्रजांसोबत टिपू सुलतानीने लढा दिला कसा? टिपू सुलतानाकडे तोफा बंदुका आल्या कशा? तर ब्रिटिशांच्या विरोधात होते फ्रेंच. फ्रेंचांचं आणि ब्रिटिशांचं पहिलंच होतं वाकडं आणि त्या ब्रिटिशांना शह देण्यासाठी फ्रेंचांनी टिपू सुलतानाला सहकार्य करण्याचं ठरवलं आणि टिपू सुलतानाने सुद्धा शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या म्हणीप्रमाणे फ्रेंचांसोबत गठबंधन केलं आणि फ्रेंचांची मदत घेतली. आता इंग्रजांसोबत लढण्यासाठी फ्रेंचांवर पूर्णपणे Tipu Sultan अवलंबून होता शस्त्रांसाठी. पूर्ण शस्त्रास्त्र टिपू सुलतानाला फ्रेंचांकडून मिळायचे.
पण हे सगळं असताना टिपूचं प्रशासन कसं होतं, टिपू सुलतानाचं राज्य कसं होतं? मग वाद इथं होतो तर टिपू सुलतानांनी टिपू सुलतानांच्या सेनापतींना एकंदरीत जेवढी पत्र पाठवली त्यापैकी सध्या 2800 पत्र उपलब्ध आहेत पूर्ण कार्यकाळातली. त्या 2800 पत्रांपैकी बऱ्याच पत्रांची चाचणी आणि पडताळणी केल्यावर लक्षात आलं की टिपू सुलतानांनी ह्या लढायांबरोबर प्रशासन चालवताना काय केलं, तर तुम्हाला ऐकून धक्का बसत. 2800 वर्तमान जे काही पत्र होते, पत्रव्यवहार होते, त्याच्यापैकी काही पत्रांमध्ये खुद्द टिपू सुलतानांनी अब्दुल खादर नावाच्या सेनापतीला लिखाणानं सांगितलं की जवळजवळ 70,000 ख्रिश्चनांना आम्ही धर्मांतरित केले आणि जवळपास 1 लाख हिंदूंना धर्मांतर करून घेतलं. पुढे एक टिपू सुलतानांनी अब्दुल खादरला जे काही पत्र पाठवलं ते पत्र कधीच आहे तर 22 मार्च 1778चं. 22 मार्च 1778 ला टिपू सुलतानांनी सेनापती अब्दुल खादरला पत्र पाठवलं आणि ज्यामध्ये सांगितलं की सध्या आम्ही 12,000 हिंदूंना धर्मांतर करून घेतलं. काही ठिकाणी असाही उल्लेख आढळतो की टिपू सुलतानांनी अनेक मंदिरांचं त्या ठिकाणी पुनर्बांधणी केली, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी मंदिरं उभारली तर काही ठिकाणी पाडली. परंतु मुख्य मुद्दा असा आहे की काल परवाच एका मंत्र्यांनी Tipu Sultan हे छत्रपती शिवरायांच्या समकक्ष होते असं म्हटले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कमी करण्याचं काम एका मंत्र्याकडून म्हणजे एका नेत्याकडून झालं. परंतु जर आपण बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वकर्तृत्वावर ते राज्य निर्माण केलं, स्वतःच्या मनगटामध्ये असणाऱ्या ताकदीचा योग्य वापर करून आणि योग्य नीती वापर करून इथं राज्य उभं केलं आणि ते सुद्धा स्वतःसाठी नाही तर कल्याणकारी राज्य निर्माण केलं रयतेच्या भल्यासाठी. परंतु टिपू सुलतानांनी स्वकर्तृत्वावर राज्य निर्माण केलं का? नाही. हैदर अलीने ते राज्य मिळवलं आणि हैदर अलीचा वारसा म्हणून Tipu Sultan पुढे आला. कारण हैदर अलीनं केवळ वारसा चालविला तर शिवछत्रपतींनी स्वकर्तृत्वावरती राज्य निर्माण केलं आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्याच वारसदारांनी हे कल्याणकारी राज्य जनतेच्या भल्यासाठी शेवटपर्यंत चालविलं. म्हणजे वारसा घेऊन Tipu Sultan या ठिकाणी जन्माला आला. पुढं सत्य काय असत्य काय इतिहासकारांची म्हणणं आहेत, परंतु टिपू सुलतानांच्याच पत्रातून असं दिसून आलं की बहुतांश त्या ठिकाणी धर्मपरावर्तन त्या ठिकाणी व्हायचं आणि बहुतांश वेळा फ्रेंचांवरती अवलंबून राहायचं आणि ब्रिटिशांविरुद्ध शह द्यायचा. आणि शेवटचा मुद्दा महत्वाचा, TipuSultan इंग्रजांच्या विरोधात लढला भारताच्या स्वातंत्र्यासाठी की स्वतःच्या राज्यासाठी? कारण TipuSultan मरण पावला 4 मे 1799 ला, तर 1799 ला राष्ट्रवाद ही संकल्पना अस्तित्वात नव्हती. जे बी लढले स्वतःच्या राज्यासाठी लढले. म्हणजे TipuSultan देशासाठी लढला की स्वतःच्या राज्यासाठी लढला, हा एक मोठा प्रश्न. कारण राष्ट्रवाद ही संकल्पना नव्हती. राष्ट्रवाद ही संकल्पना 19व्या 20व्या शतकाच्या काळात अस्तित्वात आली आणि 19व्या 20व्या शतकातले जे काही क्रांतिकारक होते, योद्धे होते, हे खऱ्या अर्थानं आपल्याकडे राष्ट्रभक्त आहेत, कारण ते ब्रिटिशांच्या विरोधात लढले भारताच्या स्वातंत्र्यासाठी. धन्यवाद.